नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल महाराष्ट्र बाजारभावमध्ये. तर आपण पाहणार आहोत रात्री उशिरापर्यंतचे अपडेट झालेले संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल आवक आलेले 113 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7000, जास्तीत जास्त दर आहे 7500, जास्तीत सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मानवत, आवक आलेले 5400 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 6400, जास्तीत जास्त दर आहे 7240, सर्वसाधारण दर आहे 7140 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले 8500 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 6000, जास्तीत जास्त दर आहे 7120, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले 4500 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 6300, जास्तीत जास्त दर आहे 7200, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेले 1000 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7000, जास्तीत जास्त दर आहे 7090, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेले 3402 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 6400, जास्तीत जास्त दर आहे 7000, सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर, आवक आलेले 120 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 5500, जास्तीत जास्त दर आहे 7000, सर्वसाधारण दर आहे 6250 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते कापूस बाजारभाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.